नोकऱ्यांमधील आरक्षण रद्द करण्याच्या मुद्द्यावरून बांगलादेशात हिंसाचार शिगेला पोहोचल्यानंतर पाच ऑगस्टपासून बांगलादेशासह भारतातही तणाव निर्माण झाला आहे. या पार्श्वभूमीवर आज दिवसभरात दोन्ही देशांमध्ये नेमक्या काय घडामोडी घडल्या टाकूया एक नजर. तुम्ही पाहत आहात गोवन वार्ताचं विशेष बुलेटिन बांगलादेशात आज काय घडलं. शेख हसीना यांनी पंतप्रधानपदाचा राजीनामा दिल्यानं राष्ट्रपतींनी बांगलादेशची संसद केली बरखास्त. तब्बल पंधरा वर्षांनंतर शेख हसीना यांनी गमावलं पंतप्रधानपद आणि देशही. शेख हसीना यांनी देश सोडताच भारतद्वेष्ट्या माजी पंतप्रधान खलिदा जिया यांची सहा वर्षांनंतर तुरुंगातून मुक्तता. बी पी एन अर्थात बांगलादेश नॅशनलिस्ट पार्टीच्या नेत्या असलेल्या खलिदा जिया यांना दोन हजार अठरामध्ये भ्रष्टाचाराच्या प्रकरणात ठोठावला होता सतरा वर्षांचा तुरुंगवास. बांगलादेशात लष्करानं सध्या अंतरिम सरकार केलं स्थापन. नव्या सरकारचं नेतृत्व करणार डॉक्टर सलीमुल्ला खान आणि डॉक्टर आसिफ नजरुल. शेख हसीना यांना आश्रय देणाऱ्या देशांना जमाते इस्लामी संघटनेची धमकी. शेख हसीना यांना आश्रय देणाऱ्या देशाच्या दूतावासाला घेराव घालू, कर्मचाऱ्यांना बाहेर पडू देणार नाही, संघटनेने धमकावलं. बांगलादेशातील भारतीय दूतावासाबाहेर वाढवली सुरक्षा. भारताचे परराष्ट्रमंत्री एस जयशंकर यांनी संसदेत केलं निवेदन. शेख हसीना भारतात तातडीने संदेश पाठवून आल्याची दिली माहिती. बांगलादेशातील घटनांवर भारताची बारकाईने नजर. बांगलादेशात अल्पसंख्याकांवर हल्ले, मंदिरांची तोडफोड. एस जयशंकर यांनी संसदेला सविस्तर दिली माहिती. भारत बांगलादेश सीमा भागात बी एस एफचा हाय अलर्ट, विमान उड्डाणं रद्द. बांगलादेशात हिंदूंच्या घरांवर हल्ले, हिंदूंची दुकानं जाळण्याचे प्रकार सुरू, हिंदूंची मंदिरं आणि मूर्ती फोडण्याचे सत्र, हिंदूंना शोधून मारण्याच्या घटना. बांगलादेशातील ताजे अपडेट नेमक्या शब्दात जाणून घेण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.